हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. रुपालीबद्दल मला माझ्या मैत्रिणीकडून कळालं की बिझनेस कन्सल्टंट अशी एक माझी मैत्रीण आहे आणि मला काही कामं अडकली होती तर तिच्या हेल्पने माझी कामं व्यवस्थित झाली आणि ती त्या संदर्भात मला बरंच काय काय सांगत होती, पण आपल्याला सर्वसामान्य लोकांना ते पटकन काही कळत नाही नेमकं काय आहे काय नाही. आणि त्यामुळे मी रुपालीशी संपर्क साधला आणि त्याही पुढे जाऊन एक मजेची गोष्ट अशी की रुपालीचे फॅमिली म्हणजे रुपालीचे सासर आणि आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये 2001-2च्या दरम्यान आम्ही होतो आणि ती ओळख निघाली आणि मला खूप छान वाटलं रुपालीला भेटून. आज त्या निमित्ताने परत जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि तिच्या पूर्ण फॅमिलीला मला भेटायला मिळालं आणि त्यासाठी तर रुपाली तुला आधी मी thank you म्हणेन.
Welcome.
<laughs> आणि दुनिया गोल असते असं म्हणतात ना. रुपाली, Hitguj - Marathi गप्पा या माझ्या युट्यूब चॅनेलवर तुझं खूप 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 स्वागत आहे. माझी इतकी बडबड झाली आहे म्हणताना तू तुझ्या बिझनेसबद्दल मला जरा सविस्तर माहिती दे की तुझा नेमका बिझनेस काय आहे, तू कधीपासून हा बिझनेस करतेय, या बिझनेसकडे तू कशी आलीस आणि अर्थातच त्या रिलेटेड मला तुझं शिक्षण काय ते पण सांग.
नमस्कार, माझं नाव Rupali Belibhavi. माझं एज्युकेशन आहे M.Com plus taxation law केलं मी. माझं एज्युकेशन पूर्ण चिपळूणला झालं. बिफोर मॅरेज मी जॉब करत होते क्वालिटी बेकर्स या कंपनीमध्ये. आफ्टर मॅरेज मी मीरा रोडला शिफ्ट झाले. शिफ्ट झाल्यानंतर नवर्‍याचा आग्रह होता की जॉब नाही करायचा, बिझनेस करायचा. तर आमचं एज्युकेशन तर कॉमर्स फील्ड असल्यामुळे मग मी डिसिजन घेतला की काहीतरी आपण टॅक्सेशनमध्येच काम करायला हवं. पण टॅक्सेशनचं काम करता करता लोकांच्या रिक्वायरमेंट काय आहेत हे मला नंतर नंतर समजायला लागलं की लोकांना टॅक्सेशन प्लस काहीतरी बिझनेस स्टार्ट करण्यासाठी काही डॉक्युमेंट्स लागतात, तर लोकांना इकडे तिकडे धावावं लागतं. तर मी विचार करा, आपण लोकांना ही आपण सर्व्हिस द्यायला पाहिजे की लोकांना कुठेही जायची गरज नाहीये, वन रूफ सर्व्हिस द्यायला हवंय.
Very good.
नंतर मी असा डिसिजन घेतला की आपण आपल्या फर्मच्या अंडर Dedicated Consulting Services या फर्मच्या अंडर सगळी सर्व्हिस देऊन टाकायची. त्यामध्ये आहे पार्टनरशिप डीड, गुमास्ता, MSME, food licence. बिझनेसला खूप सारे डॉक्युमेंट्स लागतात, एन नंबर्स ऑफ डॉक्युमेंट्स लागतात, तर ते सर्व आम्ही आमच्या फर्मच्या अंडर आम्ही प्रोव्हाइड करतो.
बरोबर आहे. आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला टीम लागत असेल?
हा, मला असोसिएट आहेत, एक CA आहे, CS आहे, लॉयर आहेत. आमची पूर्ण टीम आहे आणि वेल एक्सपिरियन्सवालेच आहेत सर्व लोक.
बरोबर.
हे जे काम आहे ते टीमवर्कच आहे.
रुपाली, एक विचारायचं होतं की हे आपण आता बघतोय सध्या की कोरोनानंतर होम बिझनेस खूप सुरू झाले, तर मग त्याच्यासाठी पण सगळे लायसन्स जे फूड रिलेटेड आहेत किंवा काय ते लायसन्स लागतात का?
हा, आता जे लोक घरातून काम करतात तर त्यांना shop act, MSME, food licence हे कंपल्सरी आहे. तर रजिस्ट्रेशन केलं तर कसं तुम्हाला स्विगी झोमॅटोवर पण रजिस्ट्रेशन करायला भेटेल, तिकडनं तुम्ही ऑर्डर्स घेऊ शकता.
बरोबर.
ऑनलाईनसाठी पण फूड लायसन्स गरजेचंच आहे.
घरी पण जो महिला आजकाल उद्योग भरपूर करतात त्यांच्याही दृष्टीने बरं ना, त्यांना मोठ्या ऑर्डर्स वगैरे मिळत असतील तर हे आपले एक एक सेफ्टीच्या दृष्टीने किंवा बिझनेस डेव्हलपमेंटच्या दृष्टीने असे सर्टिफिकेट्स आपल्याकडे असतील.
हा, मिळतात. हा,
मगाशी तू बोलता बोलता तुमच्या काही सर्व्हिसेस सांगितल्यास, नेमकं तू असं सांगू शकतेस का किती टोटल सर्व्हिस तुम्ही पुरवतात किंवा काय काय आहे आणि तुझे असे मोठे कोणी क्लायंट आहेत त्यांच्याबद्दल पण सांग.
आमच्या फर्मच्या अंडर आम्ही बिझनेसला जे डॉक्युमेंट लागतात ते पूर्णच करतो. म्हणजे एन नंबर्स ऑफ डॉक्युमेंट्स लागतात. त्यात पार्टनरशिप असेल किंवा अपेडा असेल, फूड लायसन्स असेल, इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड असेल, GST registration, income tax, PF, ESI असेल, ट्रस्ट रजिस्ट्रेशन पण आम्ही करतो. रस्किन बॉन्ड ते माझे क्लायंटच आहेत.
ओके.
गुड फ्लिपिंग बर्गर तेही माझेच क्लायंट आहेत.
अच्छा.
त्यांचे तर ऑल ओव्हर इंडिया 100 त्यांचे आउटलेटच आहे गुड फ्लिपिंग बर्गर, ते आपलेच क्लायंट आहेत, रेग्युलर क्लायंट आहेत.
बरोबर आहे. अच्छा.
हा, एक ऑड अरेबिया म्हणून एक परफ्यूमचं ब्रँड आहे, ऑल ओव्हर वर्ल्ड ते चालतं ब्रँड, ते माझेच क्लायंट आहेत.
हम्म.
त्यांचं पूर्ण ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन, ISO certification, त्यांचं कोणतंही काम असेल ते मलाच कॉल करतात.
अरे वा,
पण ही दुबई बेस्ड कंपनी आहे, पण ते आमच्याशी कोऑर्डिनेट करतात.
छान. हो.
काही असेल इंडियामध्ये किंवा ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही काम असेल तर पहिलं आम्हालाच फोन असतो त्यांचा.
ओके.
जास्त काम त्याच्यामध्येच असतं आम्हाला, trademark registration, ISO certification, import export code, import export.
बरोबर आहे. बरोबर.
आता लोकांना एक्सपोर्ट करण्यासाठी खूप डॉक्युमेंट्स लागतात आणि प्रत्येक बिझनेससाठी एक्सपोर्ट करताना खूप सारे डॉक्युमेंट लागतात आणि वेगवेगळे प्रकारचे असतात.
बरोबर आहे.
मी तुम्हाला सांगू नाही शकत इतके डॉक्युमेंट्स असतात, पण लोकांना कसं इकडे तिकडे धावावं लागतं. तर तेच लोकांचं काम कमी करण्यासाठी आम्ही वन रूफच सर्व्हिस दिले.
बरोबर आहे.
1 to 100 सर्व्हिस इकडेच भेटेल, कुठे जायची गरजच नाहीये असं.
service देतो. बरोबर आहे. म्हणजे मंडळी, हे तुम्ही लक्षात ठेवू शकतात की तुम्हाला बिझनेस रिलेटेड कुठल्याही प्रकारची मदत, म्हणजे अगदी A to Z काहीही गरज असेल तर तुम्ही नक्की रुपालीशी संपर्क करू शकतात. आणि किती वर्ष झाले तुला हा व्यवसाय करून?
8 वर्ष झाली.
8 वर्ष झाली.
पहिलं आम्ही घरातूनच करायचो 2 वर्ष, नंतर आम्ही आमचं ऑफिसच टाकून दिलं मग.
बरोबर आहे. ओके. म्हणजे या तुमच्या फर्म बद्दल आपण असं म्हणू शकतो की बिझनेस आपला स्टार्ट करण्यापासून जे जे सगळे डॉक्युमेंट्स लागतात ते तुम्ही अंडर वन रूफ सगळे प्रोव्हाइड करतात. आणि बिझनेस आपल्याला ग्रोथ करायचा असेल त्या दृष्टीने तुमचे काही मार्गदर्शन असतात का?
हा, आम्ही जेवढं होतं तेवढं मार्गदर्शन करतो लोकांना. अगदीच अगदीच काही काही लोकांना बिझनेस कसं करायचं हेही माहिती नसतं. असेही लोक आमच्याकडे येतात, तर त्यांना आम्ही गाईड करतो किंवा कन्सल्ट करतो की तुम्ही असं करा, असं करा.
बरोबर आहे.
तर लोकांनी
बरोबर आहे. कारण आणि तुमच्याकडे आता एवढी मोठी टीम आहे तू म्हणते, तर त्याचा नक्कीच सगळ्यांना फायदा होत असणार.
हा. हो, फायदा होतो होतो.
बरोबर आहे. आणि तू एकटी हा व्यवसाय करतेस की तुझे मिस्टर पण ह्या व्यवसायात आहेत?
नाही, माझे मिस्टर पण आहेत सोबत आमच्या.
अच्छा, तुम्ही दोघं मिळून करतात.
हा, आम्ही दोघं मिळून करतो.
बरोबर आहे. छान आहे. आणि दोघं मिळून व्यवसाय करतात, बरोबर आहे. त्यामुळे एक फायदा आहे मंडळी की दोघांनाही माहिती आहे की बाबा बिझनेसला किती वेळ द्यायला लागतो किंवा काय मेहनत घ्यायला लागते. त्यामुळे तुमची ह्या रिलेटेड भांडाभांडी होत नसेल ना?
बिलकुल नाही, एकदम आम्ही एकदम फ्रेंडली.
<laughs>
<laughs> मला अजूनही वाटत नाही की माझं लग्न झालंय.
<laughs> अरे वा वा, छान छान, अशीच राहा.
<laughs>
<laughs> आणि याचं श्रेय अर्थात तुला पण आहे की तू ह्या गोष्टी कशा मेंटेन ठेवायच्या हे तू बघते, आणि तुझा नवरा किंवा सासरच्या मंडळींचं पण हे श्रेय आहे की तुला बिझनेस किंवा तुला ग्रोथ होण्यासाठी त्यांनी याचा अर्थ खूप छान मदत केली.
हम्म. हो. हो हो.
तुम्ही दोघं मिळून हा बिझनेस करतायत, पण कधीतरी असं आलंय का एखादा अगदी छोटासा पॉइंट असेल किंवा मोठा काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण तुला अगदी ते लगेच लक्षात येईल आणि तू क्विक असं सोडवला तो प्रॉब्लेम आणि मग नवऱ्याकडून अजून पाठ थपथपून घेतलीस? <laughs> अरे वा, मला तेच ऐकायचं होतं.
असं बरेच वेळा होतं. <laughs> हा.
मला प्रत्येक वेळेस वुमन्स पॉवर दाखवायची असते.
नाही, काही अडकलं असेल काम की रिझॉल्व्ह झाल्यावर म्हणतं हा काहीतरी करते.
<laughs> अप्रिशिएट होतं म्हणजे.
<laughs> अप्रिसिएट होतं, अप्रिसिएट होतं.
हो, खरंय खरंय.
हा.
हे मंडळी अगदी बरोबर आहे.
<chuckles>
मी इकडे काही स्त्री पुरुष असं भेदभाव नाही करत आहे, पण महिलांना खरोखर फार गोष्टींवर काम करायला लागतं ना, त्यामुळे त्या एकदम अशा स्मार्ट असतात.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला पण मी सांगेन की तुमच्या घरात कोणी तुमची मुलगी आहे, आई आहे, बहीण, बायको कोणी पण आहे, तर नक्की तुम्ही त्यांना आपल्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व्ह करून घ्या. जसं रुपालीचं मी म्हणेल की तिच्या नवऱ्याचा आग्रह होता की नाही आपण बिझनेसच करूया, आणि त्यांनी तो आज सक्सेस केलेला आहे. त्यांचे सगळे डिटेल्स पण मी देते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. तर त्यांच्या क्लायंटचे रिव्ह्यू पण भरपूर आहेत. आणि रुपाली अशी माझ्याशी खूप छान मस्त बडबड बडबड करत होती, पण आता ती एकदम अशी कॅमेरासमोर <laughs> कॉन्शियस झाली आहे. तुम्ही पण समजू शकता, पण तिचं काम ह्या क्षेत्रात भरपूर आहे. आणि मी स्वतः जसं सुरुवातीलाच मी सांगितलं की माझ्या मैत्रिणीने रुपालीबद्दल सांगितलं, तेव्हाच मी तिच्याकडनं खूप ऐकलेलं होतं की कितीही मेहनत करते, यशाच्या शिखरावर अशी छान ती पुढे पुढे एक एक पाऊल जाते. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला सगळे डिटेल्स व्यवस्थित देते आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी काहीही गरज असेल, जसं रुपाली आणि तिचे मिस्टर त्यांच्या फर्म थ्रू जी सर्व्हिस पुरवतात त्याची तुम्हाला जशी गरज आहे तसं तुम्ही नक्की तिच्याशी कॉन्टॅक्ट करा. रुपाली, अजिबात तू घाबरायची गरज नव्हती.
टेन्शन येतं किंवा असं जरा वाटतं, ठीक आहे, हरकत नाही. आपण तुझं आता ना एखादं काहीतरी असं अचिव्हमेंट ठेवतो आणि ते झालं की आपण परत भेटूयात, की तेव्हा तू अशी मी गप्पच बसणार आहे, तेव्हा तूच बोलायचंयस.
येस.
आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. Thank you Rupali.
Okay.